महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काही होईल सांगता येत नाही. कधी महाविकास आघाडी पुढे असते तर कधी महायुती पुढे असते. असा ट्रेंड आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा चाललेला आहे. अशातच आम्ही आपणास रोज क महाराष्ट्रात कोण पुढे आहे, कोण मागे आहे असा सर्वे आपल्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर असाच एक सर्वे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रात सर्वेनुसार कोण पुढे आहे, कोण मागे आहे. तर चला तर बघूया. नंबर बाराला आहे समाजवादी पार्टी, त्यांना झिरो पॉईंट पन्नास टक्के मतदान आणि दोन जागा मिळू शकतात. तर नंबर अकराला आहे बहुजन विकास आघाडी. बहुजन विकास आघाडीला झिरो पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान मिळू शकते आणि दोन जागा मिळू शकतात. तिसरा नंबर म्हणजे दहा नंबरचा पक्ष आहे प्रहार जनशक्ती पक्ष. प्रहार जनशक्ती पक्षाला झिरो पॉईंट पंच्याण्णव टक्के आणि जागा दोन मिळू शकतात. त्याच्यानंतर नऊ नंबरला मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हा पक्ष येतो, त्यांना एक पॉईंट वीस टक्के मतदान आणि दोन जागा मिळू शकतात. आठ नंबरचा पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीला एक पॉईंट पन्नास टक्के मतदान आणि दोन जागा मिळू शकतात. पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यांना दोन टक्के मतदान व चार जागा मिळू शकतात. तसेच तसेच सहा नंबरचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार, त्यांना आठ टक्के मतदान मिळू शकतात व अठरा जागा त्यांना मिळू शकतात. पुढचा पाचवा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे, त्यांना बारा टक्के मतदान आणि पस्तीस जागा मिळू शकतात. चौथ्या नंबरचा पक्ष येतो राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, त्यांना तब्बल सोळा टक्के मतदान आणि शेहेचाळीस जागा मिळू शकतात. तिसऱ्या नंबरचा पक्ष येतो राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, त्यांना सतरा टक्के मतदान आणि पन्नास जागा मिळू शकतात. त्याच्यानंतरचा पक्ष येतो म्हणजे दोन नंबरला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, त्यांना एकोणीस टक्के मतदान आणि साठ जागा मिळू शकतात. एक नंबरचा पक्ष हा भाजप आहे, त्यांना एकवीस टक्के मतदान आणि पासष्ट जागा मिळू शकतात असा सर्वेचा आकडा सांगत आहे. तर आपल्याला हा फायनल आकडा आपल्यासमोर येत आहे. बी जे पीला पासष्ट, शिवसेना ठाकरे गटला साठ, काँग्रेसला पन्नास, राष्ट्रवादी शरद पवार सेहेचाळीस, शिवसेना शिंदे गट पस्तीस आणि राष्ट्रवादी अजित पवार यांना अठरा जागा मिळू शकतात. आपल्याला काय वाटते, कोणाला किती जागा मिळणार आणि मुख्यमंत्री कोण होईल महाराष्ट्राचा? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सबस्क्राईबची मला खूप गरज आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.